अकोला शहराची ओळख हळूहळू चोरट्यांचे शहर म्हणून होत असल्याची प्रचिती गेल्या आठ दिवसांपासून होत असलेल्या चोरीच्या घटनेमुळे होत आहे. त्यात आणखी भर पडली असून सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी लाखोंचा मुद्देमाल पार केला. सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातल्याचे चित्र आहे. या परिसरातील new पारस ट्रेडर्समधून अज्ञात चोरट्यांनी सुपारी व तंबाखूजन्य पदार्थासह तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचे साहित्य पळवल्याची घटना सोमवारी उघडकीस आली आहे. मागील तीन दिवसात तीन मोठ्या चोऱ्या पाहता सिटी कोतवाली पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. शहरातील पारस ट्रेडर्समध्ये अज्ञात चोरट्यांनी सुपारी व तंबाखूजन्य पदार्थ असा सुमारे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. पारस ट्रेडर्सच्या संचालकांनी चोरी झालेल्या मुद्देमालाचे देयकही पोलिसांकडे दिले. गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली जात असल्याचे नमूद करीत न्याय देण्याची मागणी केली आहे.